Murtijapur लगत राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 6 पासून हेंडज, पळसोडा, उनखेड मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेअंतर्गत रस्ता डांबरीकरणाचे काम सन 2017 ते 2018 या वर्षी प्रस्तावित करण्यात आले होते. ते मंजूर होऊन 7.80 किलोमीटर रस्त्यासाठी 3,97,93,000चा निधी देण्यात आला होता. रस्त्याचे डांबरीकरण सन 2019 मध्ये RC construction या कंपनीने केले होते. मात्र या कंपनीने डांबरीकरणाचे काम करताना अत्यंत निकृष्ट दर्जाचे केल्याने आमदार हरीश पिंपळे यांनी रस्त्याचे गुणनियंत्रक विभागाकडून तपासणी करून दोषी कंत्राटदाराला काळ्या यादीत टाकण्याबाबत पत्रव्यवहार करून मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्याकडे 3 डिसेंबर 2020 रोजी तक्रार केली होती. या तक्रारीची मुख्यमंत्री यांनी दखल घेऊन मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेचे कार्यकारी अभियंता यांना या प्रकरणी कारवाई करण्याचे आदेश दिले होते. म्हणूनच संबंधित विभागाने त्वरित दखल घेऊन पळसोडा रस्त्याची पाहणी करून डांबरीकरणाचा सीलकोट निकृष्ट दर्जाचा दिसून आल्याने कंत्राटदाराचे देयक अदा न करता रोखून धरण्यात आले, असे लेखी पत्र 11 डिसेंबर 2020 रोजी आमदार हरीश पिंपळे यांना सादर करण्यात आले. हेंडज पळसोडा उनखेड रस्त्याचे काम थातुरमातुर केल्यामुळे रस्ता लवकरच खराब झाला. आमदार हरीश पिंपळे यांनी वारंवार संबंधित अधिकारी यांना पत्रव्यवहार व संपर्क केला असता पत्राची दखल घेत कंत्राटदाराने काम सुरू केले. आमदार हरीश पिंपळे यांच्या मार्गदर्शनाखाली ग्राम पळसोडा येथील ग्रामस्थांनी 12 जानेवारी रोजी रस्त्याचे काम चालू असताना पाहणी केली असता रस्ता बनवल्याचे साहित्य अत्यंत निकृष्ट दर्जाचे असल्यामुळे रस्ता अत्यंत निकृष्ट दर्जाचा बनवला जात आहे, असे निदर्शनास येताच ग्रामस्थांनी काम बंद पाडले आणि परिणामी कंत्राटदाराला परत जावे लागले. यावेळी सोनाळा आणि परसोडा येथील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. या प्रकरणाचा पाठपुरावा दस्तूरखुद्द आमदार हरीश पिंपळे यांनी केला असून संबंधित विभागाशी पत्रव्यवहार केल्यानंतर डांबरीकरणाचे काम अत्यंत निकृष्ट दर्जाचे होत असताना कुंभकर्णी झोपेत असलेल्या मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेच्या विभागातील संबंधित अधिकारी आणि कंत्राटदारांविरुद्ध कोणती कारवाई करतात याकडे सर्वांचे एक टोक लक्ष लागून आहे. बाळासाहेब गणोरकर, Vidarbha news, Murtijapur.